तीन जानेवारी दोन हजार चोवीस पासून म्हणजे नवीन वर्ष सुरू व्हायलाय हो त्या नवीन वर्षाला पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तीन जानेवारी ते जवळपास सहा सात जानेवारी पर्यंत राज्यामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा म्हणून हा अंदाज खास करून एक पूर्वकल्पना म्हणून देत आहे मग तो पाऊस विदर्भ आणि खरंच तर बघितलं तर विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचं आता तुरीचं पीक काढी झालेलं आहे तसेच उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा देखील काढणी चालू आहे त्याच्यामुळे हे खास करून हे अंदाज त्यांनी लक्षात घ्यावा आणि जवळपास एक जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि या वर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या वीकमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत एक सूचना की राज्यामध्ये काय झालं आता म्हणजे दोन हजार तेवीस आता संपत आहे आणि दोन हजार चोवीस लागत असताना राज्यामध्ये काय झालं की जवळपास म्हणजे आता हरभरा पीक आहे शेतकऱ्याचं शेतकऱ्याचे पहिल्यांदा हरभरा पेरला होता आणि त्याच्यानंतर आता जर पाऊस पडला तर त्याला मर लागू शकते म्हणून एक माहीत असं म्हणून सांगतो स्वतः एक शेतकरी यांना त्याने सांगतो जर समजा तीन जानेवारीचा पाऊस पडला तर तुम्ही काय करा त्याला युरिया युरिया फेकल्याच्यानंतर नंतर तू तु, तुमची ती युरिया फेकल्याच्या नंतर मत थांबू शकते कारण की मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये आता खूप पाऊस पडला होता बऱ्याच शेतकऱ्याचे हरभरा पीक गेले पण मी काय केलं त्याला नंतर युरिया दिले याच्यामुळं की माझं ते हरभऱ्याचं पीक वाचलं म्हणून हे कल्पना म्हणून एक माहीत असून सांगतो त्याच्यानंतर राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामधून